नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घरी बसल्या मॅरेज सर्टिफिकेटला कसं अप्लाय करता येईल. त्यासाठी आपल्याला आपले सरकार या पोर्टलवरती लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर डाव्या साईडला स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे आणि या ठिकाणी Rural Development and Panchayat Raj Department या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मॅरेज सर्टिफिकेटवर क्लिक करून प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपल्या पेजला नक्की सबस्क्राईब करा, अशीच नवीन नवीन माहिती घेऊन येईल. या ठिकाणी मॅरेज सर्टिफिकेटवर क्लिक करायचं आहे. तुमचा जिल्हा निवडायचा आहे, इथे तालुका निवडायचा आहे आणि तुमची जी ग्रामपंचायत आहे त्याला सिलेक्ट करायचं. या ठिकाणी पतीचं नाव, पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर लग्नाची तारीख या ठिकाणी सिलेक्ट करायची तुम्हाला. लग्नाचं ठिकाण या ठिकाणी टाकायचं आहे. या ठिकाणी पतीचं जे काही आधार नंबर आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. या ठिकाणी पत्नीचं नाव टाकायचं आहे तुम्हाला. या ठिकाणी पत्नीचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि अप्लाय या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा पॉपअप दिसेल तुम्हाला, तुमचं ॲप्लिकेशन सेव्ह झालेलं आहे सक्सेसफुली आणि हा तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे. त्यानंतर ओकेवर क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला पतीचा फोटो अपलोड करायचा आहे. त्यासाठी फोटोची साईज 5 KB ते 20 KBच्या आतलीच पाहिजे आणि फोटो हा JPG फॉर्मॅटमधलाच पाहिजे. फोटो सिलेक्ट करून घेऊया. स्क्रोल डाऊन करून या ठिकाणी स्पाऊसमध्ये सिलेक्ट करायचं आहे आणि पत्नीचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. Marriage certificate भेटण्याचा कालावधी हा जवळपास 5 दिवसाचा आहे. अप्लाय केल्यानंतर 5 दिवसात तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर अपलोड डॉक्युमेंटवर क्लिक करायचं आहे. फोटो साईज एक्सीड झाल्यामुळे आपल्याला रिसाईज करावं लागेल. त्यानंतर अपलोड डॉक्युमेंटवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला असा पॉपअप दिसेल, तुमचे सगळे डॉक्युमेंट सेव्ह झालेले आहेत आणि पेमेंट करा असं म्हणत आहे. त्यानंतर ती या ठिकाणी येऊन तुम्हाला 23 रुपये 60 पैशाचे चलन भरायचं आहे. कन्फर्मवर क्लिक करूया. या ठिकाणी तुम्ही क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डनी पण पेमेंट करू शकता आणि UPIनी पण करू शकता. या ठिकाणी क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डवर क्लिक करूया. कोपऱ्यात जो ऑप्शन दिसतो त्यावरती क्लिक करूया. त्यानंतर प्रोसीड टू पेमेंटवर क्लिक करूया. त्यानंतर तुमचं पेमेंट पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही credit card, debit card, net banking, UPI आणि QR code scan करून देखील पेमेंट करू शकता. पेमेंट केल्यानंतर साधारणतः 5 दिवसात तुम्हाला marriage certificate भेटून जाईल.